आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला, अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न कोणाचा तरी भावना त्याही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहेत. पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
हा जो दादरचा शिवाजी पार्क परिसर आहे, त्या परिसराने शिवसेनेचे जे काही संघर्ष आहे तो सगळा संघर्ष पाहिला आहे. आज जो हल्ला झाला ते शिवसेनेसाठी आव्हान होतं असं तुम्हाला वाटतं?
एवढी ताकद नाही हो कोणाची शिवसेनेला आणि आम्हा लोकांना आव्हान द्यायची, त्याला खूप जन्म घ्यावे लागतील, त्याच्यामुळे काय तो विषय येत नाही. पण पण अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत या मुळात म्हणजे घटना का घड घटना होता कामा नये. आणि मला वाटतं पोलिसांवरती आमचा विश्वास आहे, पोलीस नक्कीच त्याचा शोध घेतील आणि सक्त कारवाई करतील. नाही तर तो आज नाही तर उद्या आम्हाला सापडेलच. तर बघू.
आज खरं तर सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय की सी सी टी व्ही असून सुद्धा अजून सुद्धा अ, तपास झा- शोध अ, मिळालेला नाही.
सी सी टी व्हीचं मुळात सी सी टी व्हीचा फोकसच बाळासाहेबांकडे नाही आहे.
हं, हं.
तो बघितला ना मी मुद्दा, म्हणून मी सी सी टी व्हीवरती बोलतो. तो फोकस तर पाहिजे ना.
बरोबर नाही. मग पुतळ्यावर नाहीये.
मग तुम्ही काय जाणून बुजून गेले का की रात्री फिरवलेत कुठे? आणि ऑइल पेंटचा कलर लावला म्हणजे काय कळायला मार्ग नाही मला, त्याच्यामुळे होईल.